बोला.
आता काय केलं पाहिजे दोघा?
लाईक करा, कमेंट करा, पटापट जॉईन व्हा. मनीच बरं. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट जॉईन व्हा. बोला, लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आवाज येतो का सांगा मला कमेंटमध्ये.
आज मस्त शिमला मिरचीची चटणी बनवते. कोणाकोणाला आवडते हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. बोला, सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे आहे. पटापट जॉईन व्हायचं आणि पटापट लाईक आणि कमेंट करायच्या. जे जे नवीन आहे त्यांनी पण सबस्क्राईब करायचं आहे. आवाज येतो का सांगा मला, का म्यूट आहे? मस्त ताजी ताजी हे आणलं मी काय सिमला मिरची, सगळ्यांना खूप आवडते आमच्या घरी. हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे दादा, कसे आहात? बापरे, हाय टाकलं. बोला ना, लाईक करा, कमेंट करा. लाईक केलं, thank you. Comment करा. लयच बिझी आहे सध्या. पेमेंट वगैरे झालं का नाही? झालंच असेल, फेसबुकचं तर झालंच असेल. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, पटापट जॉईन व्हायचं आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मी लाईक केलं ताई, छाया बोलते मुंबईवरून. हो का ताई, thank you. अहो ताई, तुम्ही काय बनवत आहात? काय कापलं जरा बोट कापू नका, सकाळी स्वयंपाक करायचा. नाही नाही, बोट नाही कापत, बोट कापल्यावर कसं होईल? लाईक करा ना तुम्ही, लाईक करा. आमचं झालं. अच्छा, तुमचं झालं का? बापरे, छान झालं मग, अभिनंदन. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मला पण भाजी ठेवा. ओके. आणि तुमची पेमेंट किती आली कळू द्या. भरपूर पैसा पैसा, हो भरपूर पैसा पैसा. हो, लाईक केलं मी, thank you. Like केलं तर खूप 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 मनापासून धन्यवाद. लाईक केलं तर.
दोन दोन चॅनल आहे म्हटल्यावर पैसा पैसा होणारच ना. छायाताई ओळखलं का नाही? तनुजाताई आहेत काय? तनुजा, हो तनुजाताई बोला. अरे वा, डीपी ठेवलाय. <laughs> मी बाजार सुरू केले पण आमच्या दाजींने बाजार सोडून दिले. <laughs> तुमच्या दाजींनी बाजार सोडून दिले, खरं आहे. तुम्ही लय व्हिडिओ करता ना तुमच्या दाजींचे, म्हणून तुमच्या दाजींना बाजार सोडून दिले.
म्हशीचा हेडो टाकला नाही ना.
तुमचे दाजी म्हणतात म्हशीचे व्हिडिओ टाकले नाही आज.
टाकला.
टाकला, पाहतात ते.
शेतकऱ्याची म्हैस आहे.
शेतकऱ्याची म्हैस आहे, ते व्हिडिओ पाहतात तुमचे दाजी. येतील येतील तुमचे रविवारी या, रविवारी येणार आहे पाचूडला. तुमचाच व्हिडिओ पाहतात. धन्यवाद ताई कमेंट वाचल्याबद्दल. छाया बोलते हो का? Thank you. रविवारी या पाचूडला घरचे बैल पण आणणार आहेत आणि तुमचे दाजी पण येणार आहेत. आता सध्या रिलॅक्स झाले सगळे, खूप धावपळ होती. सगळ्यांनी लाईक करा, पटापट कमेंट करा. रोज रोज तुमचे दाजी व्हिडिओ पाहतात तुमचे. <laughs> आता पण तेच पाहतात. सध्या लय कापूस होता नारायण दादा, बापरे. नक्की नको नको, का बरं नको? का नको नको म्हणता? लाईक करा सगळ्यांनी, सांगा सगळ्यांना जरा लाईक करायचं. का बरं पाच परवडत नाही का तुम्हाला? या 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 पाचूडला, या पाचूडला. हो कापूस तर आहे. हो आमचा कापूस हे बांगला होता, आता जरा झाला, आता नाही जास्त, आता झाला. बोला सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. तुमचा झाला का कापूस?
एक व्हिडिओ 10 लाखापुढे गेला फेसबुकचा. बापरे, वाव, अभिनंदन. आपल्या सगळ्यांचं परवडत काय, आपल्याला सगळंच परवडतं ताई. हो ना. ओके. हो द्या, एवढी भाजी झाली का समोरच बसते. 10 लाखाच्या 1 मिलियन झाला का? अरे वा, छान झाला, अभिनंदन. किती मिनिटाचा आहे? किती मिनिटाचा आहे? पाहते मी नंतर. फोटो भरपूर असतात. यूट्यूबला पण गेला असेल ना मग. यूट्यूबला काय झालं पण यूट्यूबला जायनाच नाही सध्या. फेसबुकला जाते पण यूट्यूबला नाही जात. <laughs> काय करावं, काय म्हणता पण कमेंट नाही वाचता येत मला काय की ना खासू. अनुजाताई, सीमाताई, आरतीताई बोला.
आम्हा मी
तनुजाताई काऊन गेल्या हो? हा खात घ्यायची कोण दिले?
खाली घेतो थोडं. बघायचं म्हणून.
असं का. ताई मराठीत कमेंट करा ना.
आताची भाजी करते.
त्याची भाजी उद्या करेल, आज निसून ठेवून बाई आणि नंतर करेल.
जाम खाता.
हे जाम नको खाऊ देऊ.
खाना.
हा, हे जाम खायला लागला आत्या. परवा दिवशी पडलेला आहे तो.
नको रे बाबा, पोट दुखन.
बोला. सहा काय सहा म्हणता कोण, मला नाही कळालं. तेल ओतून दिलं मी त्याच्यात. बोला, लाईक करा, कमेंट करा.